कशी झाली? चांगली झाली का? मस्त झाली झाली. हम्म? तिखट नाही कुणाला तिखट काय माहिती?
ती हिरवी मिरची टाका ना तर. टाका हो, खाऊ नाही वाटत तसं.
दोन टाकू का?
हा, आणि केव्हा जायची तुम्हाला चिलाप्या काढायला? वाट बघत असते. चिलाप्या काढायला केव्हा जायचे? इकडं पा, इकडं पा ना,
हम्म?
इकडं तर पा ना.
काय काय?
हा, लय भारी केली, लय छान केली.
कशी झाली? मोठी.
हा, तुमच्या तोंडावर भुगुल्यावानी. छान केली, छान केली. अर्धी मला देणार, अर्धी तुम्हाला ठेव.
मला तिकडं जायचे तळ्यावर. कशात तू काढू? अहो, कोथिंबीर आणि ते होती टाकली असते ना. हा.
ते वरती आमटी आहे
कायची?
डाळीची.
म्हणजे
बस आहे, बस ना तो.
खाली.
झालं का तुमचं काम?
हात धुवून येतो मी. कशी झाली? चांगली झाली का? मस्त झाली झाली. कस काय? एक नंबर. मग खा मग. मी जातो मी. हम्म?
पाणी पाणी.
काय? पाणी द्यायचं राहिलं का? ओ भी महाराणी, जाऊ का मी आता? हम्म? काय न्यायचं आहे?
कपडे.